राणा ग.
आला वैकुंठी राणा ग.
आला वैकुंठी राणा ग.
आला वैकुंठी राणा ग.
आला वैकुंठी राणा नंद यशोदेचा कान्हा ग.
आला वैकुंठी राणा नंद यशोदेचा कान्हा ग.
अन हो.
तात्या, हे बाळकृष्ण नाही, स्मार्ट कृष्ण आहे.
हा. किसन देवानो, ज्या कामासाठी आलो तो काम करून मोकळे हो बघू, चला.
गवळीनो, तुम्ही आलेल्या कुठून आणि जाणार कुठे?
शाबास.
आम्ही आलेल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
पण मथुरेचा रस्ता तर बंद आहे.
पाठांतर बघ.
वा.
मथुरेचा रस्ता बंद करणारे आपण.
आपण.
तू मला नाही ओळखलंस?
मग?
नाही ओळखलं.
तू खरंच मला नाही ओळखलंस?
मग?
खरंच नाही ओळखलं.
अरे, तू याला नाही ओळखलंस?
नाही.
अरे हा गोट्या.
ए! काय केलं गोट्या? हा? बोला कुठला?
तात्या, हा आयत्या वेळी करायला लावल्यावर हा घोल होतो.
काय बोलतो? हा रेशन लागली ना.
हा रेशनला होता तेव्हा हा नव्हता. हा आजपर्यंत सकासुरात होता. त्याला आज बाहेर काढलेला, कारण मेकअपचं सामानच नाही आणि एवढा ओरिजिनल श्रीकृष्ण हाच करू शकतो.
असू दे, असू दे.
देव आहेस तू, देव.